नमस्ते मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण कोनाचे प्रकार बघणार आहे. कोनाचे प्रकार किती असतात? तर भरपूर कोनाचे प्रकार आहेत, पण आज जे बघणार आहे आपण ते तीनच कोनाचे प्रकार बघणार आहे. तर कोनाच्या प्रकारामध्ये पहिला जो कोन आहे तो आहे तो काटकोन आहे. तर काटकोन म्हणजे काय बघा, तर जो 90 अंशाचा असतो त्याला आपण काय म्हणतो? काटकोन म्हणतो. आता 90 अंशाचा म्हणजे काय, एक्झॅक्ट डेफिनेशन काय? तर जे दोन किरण असतात ते दोन्ही किरण एकमेकांना जर लंब असतील तर तिथे किती अंशाचा कोन तयार होतो? 90 अंशाचा कोन तयार होतो. आणि जर 90 अंशाचा कोन तयार होत असेल तर त्याला आपण काय म्हणणार आहे? काटकोन असे म्हणणार आहे. दुसरा आहे आपला लघुकोन. आता लघुकोन म्हणजे काय? तर लघु म्हणजे शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. लघु म्हणजे छोटा, पण कशापेक्षा छोटा? तर 90 अंशापेक्षा जो छोटा कोन असतो त्याला आपण काय म्हणणार आहे? लघुकोन असे म्हणणार आहे. जो कोन 90 पेक्षा लहान असतो त्याला लघुकोन असे म्हणतात. म्हणजेच आपले कोन कुठं येणार आहे बघा, 90 पेक्षा काय असणार आहे, ते छोटी असणार आहे. आणि अशा कोनाला आपण काय म्हणणार आहे? लघुकोन असे म्हणणार आहे. नेक्स्ट आहे आपलं विशाल कोन. विशाल म्हणजे काय? मोठा. तर मोठा कोणापेक्षा? तर 90 पेक्षा. 90 पेक्षा तो जर मोठा कोन असेल तर त्याला आपण काय म्हणणार आहे? विशाल कोन असे म्हणणार आहे. जो कोन 90 पेक्षा मोठा असतो त्याला विशाल कोन असे म्हणतात. म्हणजेच काय बघा, 90 अंशापेक्षा हा मोठा कोन झाला, म्हणजे ह्या कोनाला आपण काय म्हणणार आहे? विशाल कोन असे म्हणणार आहे. हे आपले तीन प्रकार आहेत. ह्याच्या पुढचे प्रकार जे आहेत आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे. Thank you. Video जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला खरंच सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.